कधी कधी आपल्या आयुष्यात एखादा माणूस आपल्या हृदयाशी खेळतो, आपल्याला धोका देतो आणि निघून जातो. पण त्या माणसाने हे विसरू नये की तो कोणाच्या तरी भावनांशी खेळतो आहे आणि त्या भावना वर बसलेला ईश्वर पाहतो आहे. माणूस जगातल्या सगळ्या लोकांपासून पळू शकतो, पण स्वतःच्या कर्मापासून कधीच नाही. जेव्हा परमेश्वर ठरवतो की या माणसाने माझ्या लेकराच्या डोळ्यात अश्रू आणले आहेत, तेव्हा ती लाठी पडते आणि एकदा पडली की काहीच उरत नाही. लोक ब्रेकअप झाल्यावर समोरच्याला शाप देतात, त्याचं वाईट चिततात. पण जर तू खरं प्रेम केलं आहेस, अगदी मनापासून, तर तुला काहीही वाईट बोलावंसं वाटत नाही. तुमच्या डोळ्यातून गळालेला एक एक अश्रू देवाने पाहिलेला असतो आणि त्याची किंमत तोच मोजवतो. खरं प्रेम करणारा माणूस हक्काने काही मागत नाही, फक्त एवढंच म्हणतो, जर तो किंवा ती माझा नव्हता किंवा नव्हती, तरी मी खरं प्रेम केलं आणि मी शांत आहे. काही लोक म्हणतात, माझं प्रेम चुकलं. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही मनापासून प्रेम दिलं असेल, संपूर्ण नातं निभावलं असेल, तर ती तुमची चूक नाही. तुम्ही हरले नाही. हरला तर तो माणूस जो ते प्रेम टिकवू शकला नाही. जर एखादा माणूस आज तुमच्यावर प्रेम करतो असं दाखवत असेल आणि मागच्या दाराने दुसऱ्या कोणाला तरी माझ्या मागे लागली आहे असं म्हणत असेल किंवा अजून कुठल्या तुमच्या नकळत दुसऱ्या पार्टनरसोबत असेल आणि तुम्हाला फसवत असेल, तर त्याला शिक्षा ईश्वरच देतो. तेव्हा काळजी करू नका, तुम्ही काही चूक केलेलीच नाही. खरं प्रेम गेल्यावर ब्रेकअपनंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माणसाच्या हातात हात देणं शक्यच नसतं. जे खरंच प्रेम करतात त्यांना वेळ लागतो आणि जे स्वतःला सावरतात, परमेश्वर त्यांचं आयुष्य सुंदर करतो. माझ्या आईने एक गोष्ट शिकवली होती, कोणाच्या तरी डोळ्यात पाणी आणल्यावर आयुष्यात यश नाही मिळत आणि त्या अश्रूचं उत्तर आपल्याला याच जन्मात मिळतं. म्हणून सांगते, कोणाच्या भावना दुखवू नका, कोणावर हसू नका, कोणाला जीव लावून जिवंतपणी मरण देऊ नका. तुम्ही तर त्या व्यक्तीला फसवाल आणि नंतर त्यांचं रक्षण स्वतः देव करतो आणि तुमच्या वाईट दिवसाला सुरुवात नक्की होते. तर मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.